अरे नंबर आहे का तिचा?
का तुला याडबीड लागले का? ती आली पुण्याहून कुठं नाही तर कुणाच्या घरी, तुला चांगल्या भाडं दिलंय म्हणलं तू काय बोलशील चार शब्द आणि तुम्हाला म्हणतोय का नंबर नंबर असतो का?
अरे पण मला वाटलं तुमचीच पाहुणे कोण आहे.
पाहुणे का काय लागा चाललेले तुझं म्हणलं काय तर कुठं तर बोललं करावं तर तू वर ना तिला भाडं भाडं बी मागितलं नाही आणि काय नाही, तू आता भाड्याला माझ्याकडे आलाय म्हणजे.
मग काय काय असं असतं का सांग बरं. आता तुझा जर फोन केलाय मला,
अरे मग मी फोन तुझ्यासाठी केलता ना गोट्याला का?
अरे माझ्यासाठी केलता मग मला सांगायचं ना की बाबा त्याकडून पैसे घे म्हणून.
तू ये तू ये यात ये तू यात.
अरे काय
अगं ह्या वेळेस का कोण आले? अरे बापरे, तू आली या? थांब थांब थांब.
उचल गोट्या फोन, गोट्या फोन उचल. हॅलो, अरे कुठं आहे म्हणलं? अरे जरा वाईट पेमेंट काय गोळा झालं नाही, पूर्ण काय पेमेंट आलं नाही, तर मग थोडीशी पैशाची गरज होती, होईल का काय काम? बघ की लागा लय नाही, किती माहिती आहे का, एक पन्नास हजार रुपये पाहिजे वाटलं तर तुला परत रिटर्न करतो दोन तीन दिवसात. लका गोट्यानं लागा लय मोठा चान्स हुकावला लागा. पाहुणे तर इथं आली खरं, पण आता गोट्या आता इतक्या दिवसात गेलाय, कसं व्हायचं आता काय नाही.
लका ना गो हत्यार काय ठेवलंय लागा हे काय माणसं बोक असतो का काय आता इथं तो बस.
नाही नाही ती जाऊ द्या, ती ठेवा मला पाहुणे कोण आली बघू द्या अगोदर, थांबा.
अरे थांब, अरे थांब की बघू दे मला काय आहे ते.
आय राहू दे ती, थांबा.
अरे.
सरपंच असतं तर पैसे दिला असतं का? मित्र आहे म्हणून दिले का नाही पैसे पन्नास हजार?
दिलेला का भावा तुझं उपकार नाही सरणार.
मग मग
आता जात एवढं तेवढं जीभ घसरती माणसाची बोलता बोलता.
लका भाव आज मित्र आहे तर जग आहे.
पण मी ते नाही विषय, तो आहे की माझा मित्र, पण लय बी सरपंच गुणगान गाऊ नको माझ्यापाशी रे. होय गोट्या,
बोल की
मग काय बाकी विषय?
काय निवांत होय र. सकाळी ती मुलीचा तो विषय काढलेला, कशी होती रे मुलगी तिचा?
लागा लागा पोरगी लागा लय चांगली होती लागा गोट्या,
लका हसतोय म्हणजे लय जोरात दिसती.
जोरात म्हणजे चांगली पोरगी होती मस्त. आता माझ्या मनात आलं तर पाप, पण कसा माहिती गोट्या, मला काय तू काय मला म्हणला तुझं दुकान आहे, मला काय कोण बी पोरगी देईल, पण मला तुझी लय काळजी रे मनापासून, म्हणून मी तुझ्यासाठी रे व्यवस्थित नियोजन लावलेलं आहे.
अशीच काय अशीच काळजी राहू दे मित्राची, एवढीच आमची इच्छा आहे.